ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माढा तालुक्यातील कुर्डू येथील मुरुम उपसा प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परीविक्षाधीन उपविभागीय पोलीस अधिकारी अंजली कृष्णा यांना धमकावल्याच्या व्हिडिओने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडवून दिली आहे. या प्रकरणी खुद्द अजितदादांनी खुलासाही केलाय. मात्र कुर्डूतील मुरुम उपसा आणि त्या व्हिडिओ प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोठा खुलासा केलाय. एका मध्यस्थी व्यक्तीच्या दबावापोटी अजितदादांना प्रोटोकॉल सोडून बोलण्याची वेळ आली, असे मोहिते पाटील यांनी म्हटलंय. त्यामुळे अजितदादांवर दबाव कोणी आणला, असा सवाल उपस्थित होतोय. धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, माढा तालुक्यातील कुर्डू येथे घडलेला सर्व प्रकार समोर आलाय, त्यापेक्षा वेगळाच आहे. महिला IPS अधिकारी अंजली कृष्णा यांनी जी काही फोनाफोनी झाली, वास्तविक पाहता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री स्तरावरील लोकप्रतिनिधी हे खाली छोट्या अधिकाऱ्यांना सहसा कुठे फोन लावत नाहीत. मी फार जवळून या सर्व गोष्टी पाहिल्यात. एकतर ते जिल्हा पोलीस अधीक्षक किंवा जिल्हाधिकारी स्तरावरील अधिकाऱ्यांना निर्देश देतात आणि सत्यता पडताळून कारवाई करा अशा सूचना करतात. कुर्डू गावात वेगळीच घटना घडली आहे. एका व्यक्तीने DYSP Anjali Krishna यांची रेड पडल्याचं दुसऱ्या एका व्यक्तीला सांगितले. त्या व्यक्तीने DYSP Krishna यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्या अधिकाऱ्यांनी ऐकले नाही. त्यामुळे त्या व्यक्तीने कॅमेऱ्यात दिसणाऱ्या व्यक्तीला घेऊन कॉन्फरन्स कॉल करून उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोनवर घेतलं. त्या व्हिडिओत दिसणाऱ्या व्यक्तीने थेट अजितदादांना फोन लावला नव्हता. जो मध्यस्थी व्यक्ती होता त्याने अजित पवार यांना फोन लावला होता. त्या मध्यस्थीच्या दबावापोटी अजितदादांना प्रोटोकॉल सोडून अधिकाऱ्यांना बोलण्याची वेळ आली, असे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी म्हटलंय. धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी जबाबदारीने वागायचं असतं, जबाबदारीने वरिष्ठांना सांगायचं असतं आणि जबाबदारीनं काम करून घ्यायचे असतात. कुर्डूमधून अनेक सातबारे माझ्याकडे आहेत, ते सर्व सातबारे मी माध्यमांना देतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात तातडीने लक्ष घालावे अशी माझी त्यांना विनंती राहील. खरे गुन्हेगार आणि मुरुम माफियांची चौकशी करण्यात यावी, त्यातील दोषींवर गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणीही धैर्यशील मोहिते पाटील यांनी केली. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.